पहिल्या नंबरला कोणाचं नाव घ्याल तुम्ही?
संजय काका आहे.
दोन नंबरला कोणाचं?
vishal patil.
तीन नंबरला
Chandrahar Patil.
तिन्ही उमेदवार आहेत ते एकसारखेच आहे.
कोणाचं पारडं जड वाटतंय मतदारसंघात? वातावरण कोणाच्या बाजूने आहे?
भाजप सरकारचं अधिक वारं आहे.
शिक्षण फुकट आहे, नोकरी फुकट आहे, सगळं अफवाही.
चंद्रहार पाटलांना नाही.
vishal patil.
75 रुपयाच्या स्पार्कला 28 रुपये GST घेते सरकार.
तांदूळ गहू सगळं एकच आहे आमचं.
रेशन तुम्ही फ्री देते ती नको आम्हाला.
काका पण आता काका वयस्कर झालेले आहेत.
सगळे आम्ही जेव्हा घाम गाळतोय तेव्हा भाकरी खातोय, घरात
भाकरी खातोय.
पण राहुल गांधीचं कसं आहे आता, म्हणजे पप्पू म्हणलं जातं.
पण ते वसंतदादाचे नातू आहेत, त्या दृष्टीने आम्ही बघतो.
लोक पैलवान म्हणून मतदान करतात काय? नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलोय सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये. vishal patil आणि Chandrahar Patil यांच्याशी बातचीत केल्यानंतर आता लोकांच्या, सांगलीकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचे मुद्दे काय आहेत लोकसभेच्या दृष्टीने, हेच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत एक आहे केळी विकणारे काका. काका, नाव काय तुमचं?
माणिक मेखले.
बरं, किती वर्षापासून आहे इथं?
40 वर्ष.
40 वर्ष. आता लोकसभेला मतदान करणार काय?
करणार की.
वातावरण कोणाच्या बाजूने आहे?
भाजप, BJP.
Sanjay काका पाटील आणि vishal patil आणि चंद्रहार पाटलांचं काय झालं?
काय आता उमेदवारी भरली, अर्ज काय होईल तिथे आता आपण काय सांगणार.
मग आता तिघ जण आहेत, त्या तिघांपैकी कोण बाजी मारेल?
तर तसं कोण सांगू शकत नाही, पण BJP येणार.
BJP येणार. जर vishal patil आणि माघार घेतली असती तर Chandrahar Patil जिंकले असते काय?
मग जिंकले असते.
कोणाचं पारडं जड वाटतंय मतदारसंघात?
vishal patil.
vishal पाटलांचं. काँग्रेसचे आहेत म्हणून की?
नाही, नवीन चेहरा पाहिजे आणि तो पहिल्यापासून काँग्रेसचाच आहे ना बालकेला सांगली.
नवीन चेहरा Chandrahar Patil बी आहेत की?
होय, बरोबर आहे.
मग vishal patil का?
विशाल पाटीलचं म्हणजे काय आता सध्या पारड जड आहे.
त्यांचा वसंतदादा पाटील घराण्याचा वारसा आहे म्हणून काय?
हा, नातू.
काम करतील का vishal patil?
करतील तर संधी प्रत्येकालाच द्यायला पाहिजे. लोकशाहीला संधी प्रत्येक व्यक्तीला दिलंच पाहिजे.
आणि Chandrahar पाटलांचं काय, ते म्हणतात मी शेतकरी पुत्र आहे वगैरे.
नाही, बरोबर आहे. Chandrahar Patil पण चांगला आहे तिकडं, पण ह्या भागात जरा जास्त जरा ताकद पोचत नाही ना सांगली शहरामध्ये.
आता संजय काकांबद्दल काय काम केलं सांगाल का?
संजय पाटीलनं 10 वर्षात त्यांनी काय म्हणावं तशी काय कामं केली नाहीत.
भाजप सरकारचं अधिक वारं आहे आणि जयवंतरावचा मिडियममध्ये आहे आणि काँग्रेस पक्षाचा जे त्या त्या लेवलनं आहे, हे त्यांनी अशा प्रकारे त्यापेक्षा वर्चस्वमध्ये आहे भाजपचा.
बरं, आता 3 नंबर देऊया आपण. पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर. पहिल्या नंबरला कोणाचं नाव घ्याल तुम्ही?
पहिला नंबर तुम्हाला मी भाजप सांगितले तुम्हाला.
संजय काका पाटील. 2 नंबरला कोणाचा, Chandrahar Patil की विशाल दादा?
आता विशालचं तर मी नाव घेणार नाही, चंद्रहारचं विशाल.
आणि 3 नंबरला Chandrahar Patil.
चंद्र.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार Chandrahar Patil आणि संजय काकांमध्ये फाईट होईल.
फाईट होईल.
बरं, संजय काकांनी काय कामं केले तेवढ्या 10 वर्ष?
नाही, संजय काकांनी या म्हणजे कुणीच काम केलं नाही आजपर्यंत. मी सगळ्यांचं सांगतो, मी भाजपने जितकेही काम केलेलं नाही आहे आणि ह्यांनी पण केलेलं नाही आहे, त्यांनी पण केलेलं नाही.
मग हे संजय काका पाटील का म्हणताय परत?
संजय काकाला का म्हणलं जातं की त्याचा एक अतिशय बाकी ठिकाणी ते चांगलं काम केलं गेलं आहे त्यांना, बाकीच ठिकाणी म्हणजे आपल्या ह्या ठिकाणी काही केले गेलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना चांगलं अतिशय चांगलं मानलं जातं.
देशात कोणाला तुम्ही हे द्याल, पसंती द्याल, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
पण राहुल गांधीचं कसं आहे आता, म्हणजे पप्पू म्हणलं जातं त्याला काय, आणि त्याचं काय एवढे माइंड नाही आहे आणि शार्प माइंड नाही आहे तो, एवढं म्हणजे अतिशय चालाकपणा किंवा त्यात जे काय पाहिजे ते कॉन्फिडन्स त्याकडे नाही आहे आणि जे करण्यासारखे जे काही त्या दृष्टी जी आहेत त्याकडे बिलकुल नसतात आणि त्यामुळे त्यावर काही लक्ष देणं हे अतिशय कठीण आहे.
सध्या या निवडणुकीला मतदान करणार काय?
मतदान करणार का? काय स्वस्त आहे, सगळं महागाई करून ठेवलंय ते.
काय महाग झालंय?
हा, तेल महाग झालंय, तांदूळ महाग झालंय, गोरगरिबाला काय सवलत नाही आम्हाला.
काय महाग?
मग
तांदूळ विकत आणताय तुम्ही?
तांदूळ गहू सगळं विकतच आहे आमचं.
रेशन वरती मिळतंय काय?
रेशनवर मिळतच नाही आम्हाला. कारडाचा 5 वर्ष झालं बंद बंद पडलंय. हा.
तेल कसं आणताय, डब्बा आणताय की 1 किलोवर आणताय?
किलोवर आणतोय.
1 किलो कसं आहे तेल?
120 रुपये किलो आहे.
आणि आधी किती होतं?
आधी होतं 70-80 रुपये किलो होतं.
मग आता लई महाग वाढले.
मग महागच वाढले, साखर तांदूळ सगळं महाग वाढलंय.
घरात गॅस आहे का चूल आहे?
गॅस आहे, गॅसला तर 1000 रुपये.
1000 रुपयेच आहे?
हा.
कमी केल्यात म्हणतात की.
नाही कमी अजिबात, आमच्याकडे 1000 रुपयेच काढून घ्यायला लागले ते.
1000 रुपये काढून घ्यायला?
1000 रुपये काढून घ्यायला लागले ते, मग कसं काय?
1000 रुपये गॅस कुठं आहे का?
आहे का? 1000 1200 रुपये हातावरची पोट रस्त्यावर.
अजून काय काय महाग आलंय?
हा, सगळेच तेलाचा डबा किती आहे? पहिला केलाय तर ते आता 2200 2300
2200 2300 रुपये केलाय. मग गहू झालाय आता 50 रुपये किलो.
कमळाला निवडून आणा, कमळाला निवडून, असं कुठं असते?
असं असतं व्हय.
कोण खाईना माणूस.
माणूस.
कोणाला निवडून आणणार?
काय कोणालाच निवडून आणत नाही, मत टाकत नाही.
आता मत टाकणार नाही वर्षे.
काय गरज आहे मत टाकायची?
काहीच गरज नाही आता मतदान.
गोड बोलतात सगळे.
हा?
आम्ही जेव्हा घाम गाळतोय तेव्हा भाकरी खातोय घरात.
भाकरी खातोय.
80 रुपये किलो ज्वारी खाल्ली.
हा.
आमची मुलं शाळेला आहेत. हा, आणि शिक्षण फुटा आहे, नोकरी फुकट आहे, सगळं अफवा आहे. होय, अफवाच आहे की.
मोदी माहिती आहे का तुम्हाला?
ते मोदी माहित आहे, नरेंद्र मोदी.
राहुल गांधी माहिती आहेत काय?
राहुल गांधी पण माहित आहे, त्याची आजी पणजी सगळे माहित आहे मला.
मोदीला मतदान करणार का राहुल गांधी?
कुणालाच करणार नाही.
आम्ही वय आम्ही ही वर्षी कोणालाच मतदान, ही वर्षी आम्ही कोणालाच मतदान द्यायचं नाही.
तेव्हा खातोय.
या प्रतिक्रिया आहेत लोकांच्या, लोक संतापल्यात महागाई म्हणून वगैरे.
पैसे आम्हालाच काढतात.
जास्त करून याचा फटका महिलांना पडतोय, कारण ज्या वेळेला घराचं बजेट हे करायचं असतं, मेंटेन करायचं असतं, त्यावेळेला लोकांना ते जमत नाही, महिलांना जमत नाही. अनेक महागाईचा मुद्दा सगळीकडे पसरवला जातोय, त्याच्यात गॅस वाढल्यात वगैरे. अजून लोकांशी बोलू. काका, नाव काय तुमचं? थांबा इकडं.
हा?
नाव काय तुमचं?
अल्ला बक्ष.
हा?
अल्ला बक्ष.
बर, यंदा मतदान करणार काय?
करणार की.
बरं, कोणाला करणार?
ज्याच्या मनाला करणार.
वा. यंदा वारं कोणाचं आहे लोकसभेत?
काँग्रेस.
सांगली. काँग्रेसचा उमेदवार नाहीये.
काँग्रेसचा हे आहे की शिवसेनेचा आहे.
हा, Chandrahar Patil.
Chandrahar Patil त्याला नाही करत.
मग त्यांना मतदान. Chandrahar पाटलांना नाही.
नाही नाही, vishal patil.
Vishal Patil काँग्रेसचे नेता, अपक्ष आहे.
नाही नाही, अपक्ष आहे.
अपक्ष, मग अपक्षांना मतदान करणार.
होय.
विशाल पाटलांना का करणार?
सांगली जिल्ह्यातला आहे ना तो.
बर.
सांगली जिल्ह्यातला, सांगलीतलाच हे पाहिजे ना खासदार.
बरं, आणि संजय काका आणि हे नाही आहेत का?
संजय काकांनी काय 3 वर्ष झालं काय काम केलं नाही, काय सुद्धा केलं नाही.
बर. हा.
ते कंट्रोलचं धान्य सुद्धा तिने फ्री देतात आता.
हा.
त्या लोक काय करतात, नुसतं 100 रुपये मध्ये कंट्रोलचं धान्य येते, तेवढं ऐपत असते लोकांची खायची, पण त्यांनी ती फ्री द्यायला आले. तुम्ही गॅस बीस सगळं फ्री करा ना, म्हणजे फ्री नाही, कमी करा, 600-700 रुपये करा फक्त.
बर. बर.
पण ते राशनचं कार्ड, रेशन तुम्ही फ्री देते ती नको आम्हाला.
कोणाचं वार आहे यंदा जास्त?
vishal Patil.
Vishal Patil अपक्ष आहेत, काँग्रेसकडनं नाहीत.
काय ते असं माणूस भारी आहे, घरानं भारी आहे, खानदान आहे ते.
म्हणजे खानदानी आहेत म्हणून देणार काय?
नाही नाही, काम तसं आहे माणसाचं, टोलेबाज आहे.
बर. 2019 मध्ये पराभव झाला होता त्यांचा, त्याच्यानंतर बघितलं होतं का त्यांना कुठं?
नाही, ते चुका घरच्या चुकामुळे झालेलं आहे ते.
काय चुका झाल्या होत्या?
काय काय लोकांच्या हे केलं, आतनं वेगळा विचार केला.
बर.
यावर्षी बी केला म्हणून आणि चूक झालेली आहे.
बर.
पण सुधारणा करून सुधारणा होणार आणि करणार.
मग यंदा सुधारणा होऊन vishal patil विजयी होतील काय?
होणार की.
बर. संजय काकांबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
चांगला आहे माणूस.
चांगलं आहे. आणि Chandrahar पाटलांबद्दल?
ते पैलवान चांगले आहेत, चांगले आहेत, जे आहे ते आहे.
सगळेच चांगले आहेत. मग वाईट कोण आहे?
वाईट तुम्ही आम्हीच आहे.
का हो?
अहो 75 रुपयाच्या स्पार्कला 28 रुपये GST घेते सरकार. सुधारणा करणार काय ढेकं करणार आहे?
देशात कोणाला मतदान कराल तुम्हाला जर संधी मिळाली तर, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
ह्याबद्दल मोदी भारी.
कशा का बरं?
उच्च विचार आहेत, चांगले सरण्याची ती व्यक्ती व्यवस्थित आहे, त्याबद्दल काय मत नाही आमचं.
हा. मग कुठली व्यक्ती व्यवस्थित नाहीये तुमच्या मते?
तसं काय नाही, तुम्ही आम्ही व्यवस्थित नाही आहे.
बर.
तुम्ही आम्ही घोड चुका करतोय, नंतर रडत बसतोय.
आता चांगला म्हणलं तर आता तर 3 10 वर्ष झाले ते संजय काका आहे. आता ते काका येईल.
काय काम केलं का त्यांनी?
आता काम तर काय केलं नाही थोडं.
बर.
तिन्ही उमेदवार आहेत ते एकसारखंच आहे.
बर. एकसारखी म्हणजे?
एकसारखं म्हणजे जोड तोडीस तोड आहे ते.
अच्छा.
त्याच्या यातनं ते काय आत्ता 7 तारखेशिवाय तर काय सांगता येत नाही असं.
बर. तिघं बी ताकदवर आहेत.
हो, ते कधी ताकदवर आहेत.
संजय काका पाटील परत जिंकून येतील काय?
काय सांगता येणार नाही ना, सांग शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगता येत नाही.
बर. अच्छा. बरं सांगा, संजय काकांनी काय काय कामं केली यंदा आता 10 वर्ष?
संजय काकाने थोडेफार केलेले आहेत कामं, काय जास्त.
बर, अजून पेंडिंग आहे.
अजून पेंडिंग आहे ते.
vishal patil कामाचा माणूस आहे काय?
vishal patil कामाचे आहेत की आहेत की.
बर,
त्यांचं बी काम चालू आहे, चांगलं आहे.
चांगलं चांगलं. आणि Chandrahar पाटलांचं?
Chandrahar Patil जे आता नवीन आहेत उमेदवार, ते बी डबल महाराष्ट्र के कुस्ती, ते बी चांगलंच आहे तिथे.
बर, लोक पैलवान म्हणून मतदान करतात काय?
नाही, पहिलवान म्हणून तसं नाही, कामाचं बघूनही लोक मतदान करणार.
बर
तरुण पिढीकडे सध्या लक्ष देऊ शकतो आम्ही.
बर, म्हणजे कसं?
मग आता काका पण आता काका वयस्कर झालेले आहेत. vishal patil सध्या सुद्धा परिचय आहेत.
बर
Chandrahar Patil ते आमच्याकडे ओळखीचे नाही आहेत.
बर
ओळखीचे म्हणजे कसं चेहरा ओळख आहे, असे खासे ओळख कधी बघितलेलं नाही आम्ही, पण ते वसंतदादाचे नातू आहेत त्या दृष्टीने आम्ही बघतो त्यांच्या.
बर बर. कामाच्या बाबतीत तिघांपैकी कोण वरचढ असू शकतं कामाच्या बाबतीत?
कामाच्या बाबतीत vishal patil जर आले तर काम आमचं म्हणजे सांगली जरा सुधरेल.
बर. तुम्ही ज्या चंद्रहार पाटलांना नको म्हटलात ना, तर त्या चंद्रहार पाटलांच्या जाहीरनाम्यात दोन गोष्टी आहेत तरुणांच्या रोजगारासाठी. MIDC आणतो म्हणालेत आणि IT park उभारतो म्हणालेत, असं त्यांचा जाहीरनामा आहे.
त्यांनी करायचं असेल मग पहिलाच केलं असेल थोडंफार.
बर
मग आता आता कोणी कुठलाही उमेदवार तेच म्हणणार आहे, मी हे करणार, मी ते करणार, पण प्रत्यक्ष तर काही निवडून आलं तर हे करतच नाहीत.
बर बर. आणि vishal patil करतील असं तुम्हाला वाटतं?
अनुभव आहे म्हणजे वाढतं थोडंफार.
यंदा कोणाचं पारडं जड आहे?
काय विशाल पाटीलचं जर होईल तर,
बर, का बरं तसं का वाटतं?
कारण ते धडपडणारा माणूस आहे आणि सर्वसाधारण म्हणजे त्याच्या आजोबांचा चांगला उपकार आहे सांगलीवर, सांगली जिल्ह्यावर.
बर
चार चार लोकांना उद्योगधंदे त्यांनी त्यावेळेला सुरुवात केली, MIDC आणली त्यांनी, त्यामुळं त्यांच्यावर विश्वास आहे.
बर
तसं इतरावर कोणावर विश्वास दिसत, Sanjay Patil तर लफडावाज माणूस आहे तो, <laughs> त्यामुळे त्यांचा विश्वास कोणाच बसत नाही.
बर बर. आणि चंद्रहार पाटलांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
ते नौका माणूस असल्यामुळे त्याला तेवढं हे नाही ना, नौका असल्यामुळं त्याला लोकांचा परिचय नाही किंवा एखाद्या कामाची सचोटी नाही, काय नाही.
बर.
नवीन एकदम नौका माणूस राजकारणात आले, त्यामुळे त्याचं काय एवढं हे नाही जात.
काका, vishal patil 2019 मध्ये पण निवडणुकी उभे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर, मग त्यावेळेला वसंतदादांकडे बघून त्यांना का निवडून आणलं नाही लोकांनी?
नाही नाही, त्यावेळेची परिस्थिती कशी होती, ही शेतकरी संघटनेमार्फत असं तिकीट मिळालं त्यांना, वैयक्तिक काँग्रेस असं मिळालं नव्हतं तिकीट.
आता पण वैयक्तिक काँग्रेस नाही मिळालं.
नाही, पण तरीसुद्धा लोकांचा रोष आहे, याला तिकीट द्यायला पाहिजे होतं असं.
बर.
पण ते आता ते लोक त्याच्यात आता ह्याच्यात उत्तर दिलं आता काय ते.
आजही अनेक लोक vishal पाटील यांना मतदान करायला तयार आहेत, अनेक जण Chandrahar Patil यांना मतदान करणार आहेत. तर 10 वर्ष संजय काका पाटील यांनी काही कामं केली नसूनही आम्ही त्यांना मतदान करणारे लोकही सांगली लोकसभा मतदारसंघात आहेत. बाकी सांगली लोकसभा मतदारसंघाबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय, तुमचा ॲनालिसिस काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलवरती Chandrahar Patil आणि vishal patil यांच्या मुलाखती अपलोड झालेल्या आहेत, त्यामुळे त्याही मुलाखती पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.